नमस्कार. आज सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस, वार आहे मंगळवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या. Doctors meet Mamata without live streaming. Mamata Banerjee यांच्यासोबत चर्चा करण्यासाठी डॉक्टर्स तयार आहेत. त्यानंतर चीफ सेक्रेटरींनी यांना इन्व्हाइट केलेलं आहे, पण यामध्ये एकच बाब त्यांनी म्हटले की आम्ही लाईव्ह स्ट्रीमिंग वगैरे होऊ देणार नाही. पण ज्या पद्धतीने पहा आर बी आयची जशी मीटिंग होते ना, आर बी आयची मॉनिटरी पॉलिसीची जेव्हा मीटिंग होते ना, त्यावेळेस त्यांनी स्टेनोग्राफर वगैरे तिथं घेऊन बसतात व अगदीच पहिल्या मिनिटाला काय बोलणं झालं, दुसऱ्या मिनिटाला काय बोलणं झालं, अगदी टाइम स्टॅम्प या पद्धतीने तिथं काय केलं जातं, नोटरी केली जाते, सॉरी नोंद केली जाते तिथे. तर अगदी त्याच धर्तीवर ममता बॅनर्जीसोबत डॉक्टरांची आता तिथं मीटिंग होणार आहे व अगदीच त्यांनी ज्या पाच मागण्या ठेवलेल्या होत्या त्यापैकी तीन मागण्या काल रात्रीच ममता बॅनर्जी यांनी तिथे त्यांना प्रमुखरित्या मान्य केलेल्या आहेत. ओके, पाहूयात आता ही केस कशा पद्धतीने पुढे वगैरे जाईल. आता अगदी जर तुम्ही पाहिलात तर ही सध्याला केस सी बी आयच्या अखत्यारीत आहे, पण अद्याप ही अगदीच त्यांना न्याय वगैरे मिळालेलं दिसत नाही आहे आपल्याला. त्यानिमित्ताने पाहूयात. त्यानंतर नेक्स्ट न्यूज आहे पहा, Kejriwal all set to resign, A A P to pick new C M today. Okay, Kejriwal आज रिझाईन केल्यानंतर आम आदमी पक्ष किंवा दिल्लीला नवीन नेता आणि नवीन मुख्यमंत्री तिथं नक्कीच मिळणार आहे. ओके, त्यानंतर पहा अगदी महाराष्ट्र आणि झारखंड या राज्यांसोबत इथे इलेक्शन लागतील का, तर जे राजकीय तज्ज्ञ वगैरे आहेत त्यांचं म्हणणं आहे की महाराष्ट्र आणि झारखंडसोबत अर्ली इलेक्शन लागण्याचे चान्सेस इथे खूप कमी आहेत. ओके, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे पहा, जम्मू काश्मीरमध्ये पहिल्या फेजचं इलेक्शन आता होणार आहे. या निमित्ताने त्यांचं जे कॅम्पेनिंग होतं ते आज थांबलेलं आहे. ओके, मग आता अगदीच इलेक्शन तिथे झाल्यानंतर पाहूयात आपण तिथे म्हणजे कशा पद्धतीने स्टेटहूड तिथं मिळेल किंवा नाही मिळेल वगैरे. ओके, loksattaमध्ये तो लेख आलेला आहे, पण पहा तो राजकीय विश्लेषक पद्धतीने आलेला आहे, त्यामुळे मी काय केलेलं आहे त्याला आपल्या मॅगझिनमध्ये तिथं इन्क्लूड केलेलं नाही आहे. त्यानंतर उद्याचं the Hindu तिथे इश्यू केलं जाणार नाही आहे. त्यानंतर उद्याचं loksatta, Lokmat तिन्ही वृत्तपत्रामध्ये पहा अनंत चतुर्दशीच्या सुट्टीनिमित्ताने त्यांनी तसं जाहिरात दिलेली आहे की उद्या इश्यू असणार नाही. ओके, जर आपल्याला वृत्तपत्र मिळालं तर आपण नक्की घेऊयात, अन्यथा पहा मला दुसरे पॉईंट इथे घ्यायचे आहेत. हा आर्टिकल तुम्हाला स्वतःहून वाचायचा आहे किंवा जरी तुम्ही आज वाचला नाही तर उद्याच्या लेक्चरमध्ये हा आर्टिकल आपल्याला घ्यायचाच आहे कन्क्लूड करून. त्यानंतर अगदी प्रशांत भूषण सरांनी एक लेख लिहिलेला आहे, त्या आर्टिकलला आपण थोडंसं आपल्याला उद्या डिस्कस करायचं आहे. त्यानंतर अगदीच एफ ए क्यू पेजवरती एक खूप महत्त्वाचा एक आर्टिकल आलेला आहे, एकच मिनिट, हा आर्टिकल पहा, how do emergency provisions impact central state relation. आता हा कशाचा पॉईंट आहे, आता अगदीच तुम्ही आर्टिकल थ्री फिफ्टी टू ज्यावेळेस डिस्कस करता किंवा part eighteen of Indian constitution ज्यावेळेस डिस्कस करता ना त्यावेळेस हे पॉईंट तुम्हाला सर्व लक्षात येणारच आहेत. तरी देखील हा the हिंदूमध्ये आर्टिकल आल्यानिमित्ताने आपल्याला याबद्दल चर्चा करायची आहे व सर्वांना माहिती असेल U P S C दोन हजार चोवीस परीक्षेला हा प्रश्न नक्कीच आलेला होता, पार्ट कितव्यामध्ये इमर्जन्सीच्या प्रोव्हिजन्स देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे प्लीज जे जे पॉईंट्स मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो ना त्याला प्लीज आवश्यकरित्या पूर्ण व्हिडिओ पाहण्याचा नक्की प्रयत्न करत चला. आता मी सध्याला पाहत आहे अगदी आपले व्ह्यूज याच्यापूर्वी पण म्हणजे कमीच होते, पण पहा आता सध्याला व्ह्यूज जे आहेत ना ते खूप कमी कमी घटत आहेत. म्हणजे जसं पूर्वी आपले सात ते आठ मिनिट मिनिमम व्हिडिओ विद्यार्थी पाहायचे, पण आता ते कदाचित ना दोन ते तीन मिनिटासाठीच व्हिडिओ वगैरे पाहत आहेत. त्यामुळे प्लीज जे मॅगझिन आहेत जर ते रीड करत असाल तर ती चांगलीच गोष्ट आहे म्हणा, पण अगदी ज्या गोष्टी मी पहा लेक्चरमध्ये सांगत असतो ना त्या कदाचित मॅगझिनमध्ये वगैरे कव्हर होऊ शकत नाही. त्यामुळे प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करत चला. व पहा आपण आता सध्याला मॅगझिन स्वरूपात व्हिडिओ डिस्कस करत आहोत, त्यामुळे काय होत आहे पहा लवकरात लवकर व्हिडिओ संपत आहे. त्यामुळे अगदी तुमचे फक्त वीस मिनिट घेण्याचा मी प्रयत्न करत आहे. त्यामुळे प्लीज करंट अफेअर्ससाठी तुम्ही डेली वीस मिनिट तर नक्की देऊ शकता. ओके, ही झाली थोडीशी ॲडव्हर्टाईज. त्यानंतर आता आपण आजच्या loksatta आणि लोकमतमधील ज्या महत्त्वपूर्ण बातम्या आलेल्या होत्या त्या थोडंसं डिस्कस करूयात. तर पहा याच्या पूर्वीच्या ज्या सर्व बातम्या आहेत ना त्या आपण पूर्वीच डिस्कस केल्या आहेत, त्यामुळे आता याबद्दल जास्त डिटेल जाण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर पहा ही पण बातमी पाहिलेलीच आहे. हां, त्यानंतर आहे आज मराठवाडा मुक्ती संग्राम दिन. आता जर तुम्ही मराठवाडा रिजनमधून येत असाल तर अगदीच आपल्याकडे झेंडावंदन होतं, पण जर तुम्ही कोकण विभाग त्यानंतर अन्य विभागातून असाल तर तर तुम्हाला म्हणजे थोडंसं याबद्दल हे नसेल. तर पहा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन काय आहे किंवा अगदी माहिती तरी असेल तरी पण थोडंसं ऐकून घ्या. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही काही वर्ष निजामशाहीच्या गुलामगिरीतून मराठवाडा मुक्त होऊन स्वतंत्र झाला नव्हता. त्यासाठी मराठवाडा मुक्ती संग्रामाचे दिग्गज नेतृत्व स्वामी रामानंद तीर्थ, गोविंदभाई सराफ आदींनी केले होते. त्यानंतर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्ताने मराठवाड्यातील सर्व बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. त्यानंतर अगदी जर तुम्ही पाहिलात स्वामी रामानंद तीर्थ यांच्या धर्तीवर किंवा यांच्याच नावाने पुढे काय झालेलं आहे, नांदेड येथे विद्यापीठ पण स्थापित झालेलं आहे. ओके, ह्या थोड्याशा बातम्या होत्या म्हणजे मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या निमित्ताने. व अगदी मी पण मराठवाडा रिजनमधून येतो, त्यामुळे अगदी पंधरा ऑगस्टला आपल्या संपूर्ण देशाला स्वातंत्र्य जरी मिळालेलं असलं तरी मराठवाडा रिज रिजनला स्वातंत्र्य केव्हा मिळालेलं होतं तर आज म्हणजे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी हे स्वातंत्र्य मिळालेलं होतं. त्यानिमित्ताने अगदीच आपण याला नक्कीच सेलिब्रेट करणं तर हक्क आपला आहे असं आपण तिथं बेसिकली म्हणू शकतो. त्यानंतर पुढे जाऊयात. स्पर्धा परीक्षार्थींसाठी वेळ मिळत नाही, शरद पवार यांचे मुख्यमंत्र्यांना खरमरीत पत्र, चर्चेसाठी प्रयत्नशील असल्याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. आता पहा अगदीच सर्वांना माहिती आहे I B P S परीक्षा आणि एम पी एस सी परीक्षा एकाच दिवशी तारीख आली, त्यामुळे एम पी एस सीची परीक्षा पुढे गेली, पण केव्हा त्याची तारीख अद्याप जाहीर झालेली का बिलकुल नाही. त्यानंतर आपल्याला माहिती आहे कंबाईन परीक्षा, ओके, ग्रुप ब आणि क साठीची, त्या परीक्षेची पण अद्याप डेट नाही आहे. त्यानंतर अगदी ज्यावेळेस इलेक्शन चालू होतील ना त्यावेळेस इलेक्शनमध्ये तर आचारसंहिता लागल्यानंतर कोणतीही ॲड वगैरे येणार नाही. त्यानंतर अगदी आदिवासी विकास विभागाची जी साडेबारा हजार पदांची जी भरती रखडलेली आहे ती भरती अद्याप आलेली नाही आहे. ओके, म्हणजे हे जे सर्व प्रॉब्लेम्स आहेत जे की स्पर्धा परीक्षाचे जे विद्यार्थी फेस करत आहेत ना त्यांना अनुसरून शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे पत्र लिहिलेलं आहे. मग आता पाहूयात एकनाथ शिंदे त्याबद्दल अगदीच जर पॉझिटिव्ह असतील तर नक्कीच तीच आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे असं आपण नक्की म्हणू शकतो तिथे. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, एस टी कर्मचाऱ्यांना आरोग्य तपासणी बंधनकारक, चाळीशी पार केलेल्या कर्मचाऱ्यांना धर्मवीर आनंद दिघे योजना लागू करण्यात येणार आहे. आता इथून प्रश्न विचारला जाऊ शकतो की धर्मवीर आनंद दिघे ही जी योजना आहे ती कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी आहे किंवा कोणत्या विभागासाठी ती लागू झालेली आहे? तर अगदी सर्वांना माहिती आहे एस टी कर्मचाऱ्यांसाठी ही योजना लागू आहे. I hope हा पॉईंट तुम्हाला योग्यरित्या समजलेला असेल. त्यानंतर पुढे चला, कांद्यावरील किमान सॉरी कांद्यावरील किमान निर्यात मूल्य एम ई पी रद्द करण्याचा व कांद्यावरील निर्यात शुल्क चाळीस टक्केवरून वीस टक्के करण्याचा निर्णय केंद्र सरकारने घेतलेला आहे. ओके, त्यानिमित्ताने ही मोठी ॲड आली होती लोकमतला, पण मी त्याला क्रॉप करून ठेवलेला आहे. तर पाहता सर्वांना माहिती आहे कांद्याबद्दल थोडंसं गेल्या वेळेस ज्यावेळेस लोकसभेचे इलेक्शन होते व लोकसभा इलेक्शनमध्ये बी जे पी किंवा महायुतीला जसा फटका बसला तो फटका बसल्यानंतर अजित पवार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी डायरेक्टली नाशिकमध्ये जाऊन त्यांनी म्हटलं व शेतकऱ्यांची त्या पद्धतीने माफी पण मागितली की आम्ही कांद्याची जी निर्यात वगैरे आहे त्याला कमी करू शकलो नाही किंवा निर्यातीला प्रोत्साहन वगैरे देऊ शकलो नाही, त्यामुळे आम्हाला इथं लॉस झालेला आहे असं त्यांनी स्पष्टपणे तिथे सांगितलं. मग पहा अगदीच शेतकऱ्यांना जर तुम्ही म्हटला तर आता हा आपला आहे प्यारा भारत व आपल्या देशामध्ये काय होतं पहा, अगदी जर उत्पादन असेल व तिथे मागणी पण जर असेल तर भाव तिथे अगदी बरोबर असतो. म्हणजे अगदीच त्याचं जर उदाहरण जर द्यायचं म्हटलं तर पहा इथे शंभर वस्तूचं काय आहे उत्पादन आहे. ओके, हे उत्पादन आहे शंभर वस्तूंचं व याला जर मागणी पण शंभर वस्तूंची जर असेल, मागणी पण जर पहा शंभर वस्तूंची जर असेल ना तिथे किंमत पण ना बरोबर मिळते. ओके, किंमतमध्ये पण तिथे काही घट वगैरे होणार नाही. पण पहा जर एखाद्या वेळेस आपण इथे उत्पादन जास्त केलं, ओके, इथे उत्पादन जर झालं दोनशे व मागणी जर झाली फक्त शंभरच तर इथं किंमत कशी होईल, मग किंमत घसरेल. ओके, मग कांद्याबाबत पण तेच झालेलं आहे. कांद्याचं जे उत्पादन आहे ना ते आपलं महाराष्ट्राबद्दलचं दोनशे आहे व मागणी आहे फक्त शंभरशेच. या निमित्ताने होतंय काय पहा, जे शेतकरी आहेत ते ज्यांनी कांदा पिकवलेला वगैरे आहे त्यांना तिथे किंमत वगैरे तिथे जास्त प्रमाणात मिळत नाही आहे. ओके, यामुळे शेतकऱ्यांना इथं बेसिकली तोटा होत आहे. मग शेतकरी काय म्हणत आहेत की आपला जो कांदा आहे ना तो आपण निर्यात करूया दुसऱ्या देशामध्ये. ओके, दुसऱ्या देशामध्ये जर आपला कांदा निर्यात केला तर पहा इथं जो शंभर टक्के सॉरी हा जो उर्वरित म्हणजे एक्स्ट्राचा शंभर कांदा जो आहे ना प्लस शंभर जो कांदा आहे ना तो जर दुसऱ्या देशात जर विकला गेला तर आपला इथं नक्कीच फायदा होतो ना, बरोबर आहे. व किंमत पण अगदी बरोबर त्या पद्धतीने स्टेबल असेल. पण केंद्र सरकारने काय केलं की तुम्ही दुसऱ्या देशामध्ये कांदा वगैरे विकू नये किंवा आपल्या देशातील कांद्याला इथं जास्त भाव लागेल या नात्याने व महागाई वाढेल या नात्याने त्यांनी काय केली पहा, केंद्र सरकारने कांद्या जर तुम्ही निर्यात करत असाल तर तिथे चाळीस टक्के त्यांनी शुल्क लावली. ओके, म्हणजे मला जर कांदा निर्यात जर करायचा असेल तर पहिल्यांदा चाळीस टक्के रक्कम जी आहे ना ती केंद्र सरकारला द्यावी लागेल. आता याचं उदाहरण म्हटलं तर पहा, तर अगदी एक किलो कांदा जर शंभर रुपयाला जर विक्री केला जात असेल, ओके, तर त्या एक किलो कांद्यामागचे म्हणजे अगदी एक किलोचं शंभर रुपये जर किंमत असेल तर पहा यामधील जे चाळीस टक्के म्हटल्यानंतर चाळीस रुपये, जसं की चाळीस रुपये जे असतील ना तर हे जे शुल्क आहे ते कोणाला जायचं, केंद्र सरकारला. मग मला इथं नफा कितीचा झाला, फक्त साठ रुपयाचा नफा होतो. I hope तुम्हाला हा पॉईंट समजलेला असेल. केंद्र सरकारने एवढी जास्त तिथं टॅक्स वाढलं. ओके, टॅक्स वाढल्यानंतर पहा अगदी मग तो शेतकरी दुसऱ्या देशासाठी कांदा निर्यात वगैरे करेल का, तर बिलकुल करणार नाही, कारण तिथं निरुत्साह होईल. कारण पहा अगदी आपण जरी इथून शंभर जो सॉरी शंभर किलो जरी कांदा आपण तिकडे जर पाठवण्याचा प्रयत्न जरी केला तरी पहा त्याचं प्रॉफिट तिथं होणार नाही आहे. त्यामुळे आपण आपल्या देशातच जर विकलं कांदा तर ते बेटर होईल. या नात्याने शेतकरी नाराज झाले व तशा पद्धतीने नाशिक दरम्यान तिथे आंदोलन पण झालेली होती. ओके, मग आता केंद्र सरकारने काय केलेलं आहे, हे जे चाळीस टक्के जे शुल्क लावण्यात येणार होते कस्टम ड्युटी ती आता त्यांनी वीस टक्के केलेली आहे. मग आता शेतकऱ्यांना जर एक किलो कांद्याचे जर भाव शंभर रुपये असतील तर त्या पद्धतीने पहा त्यांना केंद्र सरकारला आता किती वीस रुपये तिथे द्यावे लागतील किंमत, किंवा कस्टम ड्युटी म्हणून तिथे वीस रुपये तिथे केंद्र सरकारला भरावी लागेल. तर हे झालं याबद्दलचं, सॉरी म्हणजे हा निर्णय घेण्यात आलेला आहे व शुभेच्छा तशा पद्धतीने देण्यात आलेल्या आहेत. ठीक आहे, तरी पण पहा केंद्र सरकारच्या दृष्टिकोनातून किंवा शेतकऱ्यांच्या दृष्टिकोनातून वीस टक्के जी किंमत लावण्यात आलेली आहे, जे निर्यात शुल्क लावलं जात आहे ना ती अगदीच जास्त आहे असं आपण तिथं बेसिकली म्हणू शकतो. त्यानंतर पहा नेक्स्ट न्यूज आहे, एकविसाव्या शतकात जगामध्ये भारत सर्वोत्तम पर्याय, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे पत प्रतिपादन, अपारंपरिक ऊर्जेचे सॉरी ऊर्जेने भविष्य घडवणार. आता पहा अपारंपरिक ऊर्जेमध्ये पण आपण प्राधान्य देत आहोत किंवा पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करत आहोत असं नरेंद्र मोदी यांचं प्रतिपादन आलेलं आहे. त्यानंतर इथे सर्वात महत्त्वाची जर न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील ज्या नवीन वंदे भारत एक्सप्रेस आहेत ती नवीन वंदे भारत एक्सप्रेस दिलेल्या आहेत. पुणे सॉरी पुणे सिकंदराबाद, त्यानंतर पुणे हुबळी आणि I think एक कोल्हापूरची एक आहे. ओके, तर हे प्लीज इथे देण्यात आलेले आहेत नावं सर्व, तर हे तुम्हाला काय करायचं आहे, पाठ करून ठेवायचं आहे. परीक्षेला डायरेक्टली प्रश्न विचारला जाऊ शकतो पहा की खालीलपैकी महाराष्ट्रात कोणत्या मार्गावर वंदे भारत ट्रेन जात नाहीत किंवा धावत नाहीत अशा पद्धतीने तिथं प्रश्न येऊ शकतो. ओके, तर प्लीज हां कोल्हापूर पुणे आहे पहा, सॉरी एकदा एकच मिनिट घ्या, इथे पहा या नव्या ट्रेन नागपूर सिकंदराबाद, कोल्हापूर पुणे आणि पुणे हुबळी. ओके, मी पुणे सिकंदराबाद म्हटलं होतं, सॉरी फॉर that. तर पहा पुणे सॉरी नागपूर सिकंदराबाद, कोल्हापूर पुणे आणि पुणे हुबळी या तीन मार्गावरती काय असणार आहेत आपला नवीन वंदे भारत ट्रेन काल ज्या उद्घाटन झालेले आहे त्याचं हे असणार आहे, फेरी असणार आहे. तर ह्या प्लीज तुम्हाला ट्रेनचं नाव लक्षात ठेवायचं आहे, परीक्षेला नक्की हा प्रश्न विचारला जाऊ शकेल, सरळ सेवा वगैरे. बाकी यू पी एस सीसाठी तर हा प्रश्न विचारला जाणार नाही. त्यानंतर अन्य बातम्या काही गरजेच्या नव्हत्या पहा, कारण आज loksatta लोकमत जे मराठवाडा रिजनचं जे मी वृत्तपत्र वाचतो ना त्यामध्ये संपूर्ण मराठवाड्याबद्दल दिलेलं होतं, त्यानिमित्ताने मी संपूर्ण काही गोष्टी स्किप केलेल्या आहेत. त्यानंतर पुढे चला, जास्त वेळ न घेता आपण जी एस तीनमधील एक पॉईंट आलेला आहे, हा हा आपण पूर्वीच डिस्कस केलेला आहे पहा, एकच मिनिट द्या.
तर हा लेख पहा, दोन ध्रुवांवर दोन सॉरी दोन ध्रुवांवरती दोघे. पहा हा आपला प्यारा भारत आहे व इथं आहे केरळ व इथं आहे कर्नाटक. ओके, मग पहा केरळमध्ये काय झालं ते सर्वांना माहिती आहे. वित्तमंत्री अर्म सॉरी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी काय माफी मागा माफी मागण्यासाठी वगैरे ते व्हिडिओ व्हायरल झाला, ते आपल्याला प्रकरण माहिती आहे. मग अगदी त्याच पुढे गेल्यानंतर वरती गेल्यानंतर पहा कर्नाटकचे जे सी एम आहेत सिद्धारामय्या यांनी महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, त्यानंतर कर्नाटक, केरळ, आता कर्नाटकचे ते स्वतःच आहे, त्यानंतर तमिळनाडू या संपूर्ण चीफ मिनिस्टर्सला त्यांनी पत्र लिहिले पहा. व पत्र लिहून त्यांनी काय मागणी केली की आपण सोळाव्या वित्त आयोगाकडे मांडणी करूयात की आम्हाला जास्त टॅक्सेशन वगैरे तिथं मिळावं, अशी त्यांनी मागणी बेसिकली केलेली आहे. ओके, मग आता यांची मागणी बेसिकली काय आहे ते थोडंसं आपण पाहूयात. तर सर्वांना माहिती आहे, कालच्या पण लेक्चरमध्ये आपण बोलत असताना मी काय म्हटलं होतं, जर तुम्ही मूवीला जर गेलात ओके तर तिथं एंटरटेनमेंट टॅक्स लागतं, याच्यापूर्वी लागायचं, पण आता ते काय सर्व्हिस टॅक्समध्ये जी एस टी गोळा होते. ओके, व ती जी एस टी कोणाला जात आहे, बेसिकली केंद्र सरकारला जात आहे, बरोबर. मग ती तेच पहा, ते पैसे केंद्र सरकार तशा पद्धतीने तिजोरीमध्ये जातात. केंद्र सरकारच्या तिजोरीमधून पुन्हा हे डिवाइड करण्यासाठी कोण बसतं, आर्टिकल दोनशे ऐंशी अंतर्गत वित्त आयोग बसतं. मग सध्याला सोळावं वित्त आयोग बसलेला आहे, कधीपासून, दोन हजार सव्वीस पासूनची रिपोर्ट देण्यासाठी. ओके, दोन हजार सव्वीस पासून आपल्या देशाचं वित्त विभाजन कसं असावं यासाठी सोळावं वित्त आयोग बसलेला आहे व याच्या पूर्वीच्या लेक्चर्समध्ये ते आपण डिस्कस पण केलेलं आहे, किंवा जुलै महिन्याचं जे मॅगझिन आलेलं आहे पहा त्या मॅगझिनमध्ये मी तुम्हाला ते सविस्तररित्या सांगितलेलं पण आहे. तर आता ज्या विद्यार्थ्यांना माहिती नाही किंवा तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये उत्तर द्यायचं आहे की सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण असतील, ओके प्लीज याचं उत्तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे, कारण पहा हे आपण चर्चेला याच्यापूर्वीच घेतलेलं आहे व कलम आहे दोनशे ऐंशी. डन. मग पहा आता होतंय काय आहे, तर केंद्र सरकारने जर तुम्ही अगदी जर पाहिलात तर इथे आकडेवारी देण्यात आलेली आहे. आता ही आकडेवारी थोडंसं तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. पहा, आपल्या राज्यातून केंद्रास दिल्या जाणाऱ्या प्रत्येक रुपयातील फक्त पंधरा पैसे राज्यात परत राज्य सरकारला ना परत मिळतात. पण तुम्ही जर आता केरळचं जर उदाहरण जर पाहिलं तर पंचवीस टक्के, म्हणजे एक रुपये जर तिथं पाठवलात ना तुम्ही, म्हणजे केंद्र सरकार सॉरी राज्य सरकारने जर एक रुपया जी एस टी स्वरूपात तिकडे केंद्र सरकारला जर दिला तर त्याचे फक्त पंचवीस पैसे केंद्र सर सॉरी राज्य सरकारला मिळतात. तर अगदी आपल्या राज्यातून तर फक्त पन्नास पैसे मिळतात, म्हणजे महाराष्ट्र तर जी एस टीच्या प्रमाणामध्ये खूपच गरीब राज्य आहे असं तुम्ही म्हणू शकता. पण याचीच तुम्ही पुढे जाऊन जर प्रयत्न केलात किंवा याचंच जर थोडंसं पुढे जाऊन नॉर्थ स्टेट्स जे आहेत त्यांच्याबद्दल जर प्रयत्न केलात तर तुम्हाला समजून येईल. उत्तर प्रदेशला पहा, एका रुपयाच्या बदल्यात त्यांना किती मिळतात, दोन रुपये त्र्याहत्तर पैसे मिळतात. व बिहार तर याच्यामध्ये खूपच लकी साबित झालेला आहे, त्यांना मिळतात सात पॉईंट झिरो सहा पैसे.
ओके, सात रुपये सहा पैसे अशा पद्धतीने त्यांना पहा तिथे एक रुपयाच्या बदल्यात त्यांना तेवढे जास्त प्रमाणात तिथं मोबदला मिळतो. व सर्वांना माहिती आहे जी एस टी कलेक्शनमध्ये सर्वात जास्त राज्य सॉरी सर्वात मोठं राज्य कोणतं आहे किंवा जास्त कलेक्शन कोणतं राज्य करतं? अगदी आपण महाराष्ट्र राज्य सरकार. ओके, आपण जी एस टी कलेक्शनमध्ये खूप पुढे आहोत, पण आपला किती मिळतात? फक्त पंधरा पैसे मिळतात. मग ही जी थोडीशी तफावत आहे नॉर्थ स्टेट आणि साऊथ स्टेट, मग यासाठीच सिद्धारामय्या यांनी काय केलं आहे पहा, एक पत्र लिहिले, सॉरी संपूर्ण जे स्टेट्स आहेत त्यांना पत्र लिहिलेलं आहे की आपण सर्वजण एकत्र येऊयात व एकत्र येऊन सोळावं वित्त आयोग जे स्थापन झालेलं आहे त्यांना आपण सांगायला हवं की आता जे आम्ही मेथड यूज करत आहोत किंवा अगदी पहा अगदी जे लोकल गव्हर्नमेंट्स वगैरे आहेत त्यांना पण इथं पैशाची गरज नक्कीच असते. ओके, त्यामुळे पहा जर तुम्हाला एक रुपये आपण केंद्र सरकारला देत आहोत व त्यामध्ये फक्त जर पंधरा पैसे जर इथं आपल्याला मिळत असतील तर नक्कीच इथं तोटा होत आहे, आपला आपल्या राज्याचा इथं तोटा होत आहे बेसिकली जर तुम्ही खऱ्या अर्थाने जर पाहिला तर. व आपल्याकडे लाडकी बहीण योजना आली किंवा अगदीच वयोश्री योजना वगैरे आली, मग ह्या योजनेंना चालवण्यासाठी पैसा कुठून येईल? मग अगदी पंधरा पंधरा पैशां रूपा रूपात आपण पूर्ण महाराष्ट्र वगैरे पुढे नेऊ शकत नाही. मग यासाठी लोकल गव्हर्नमेंटकडे तरी थोडीशी पॉवर तरी असायला हवी असं आपण तिथे जाऊन पुढे बोलावं असं सिद्धरामय्या यांनी म्हटलेलं आहे. मग आता हा लेख फक्त आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे व यामध्ये पहा इथे आकडेवारी दिलेली आहे, या नात्याने थोडंसं मी हा लेख घेऊन आलेला आहे. अद्याप यावरती स्वाक्षरी झालेली नाही आहे किंवा सोळावं वित्त आयोग पण इथं काहीच म्हटलेलं नाही आहे पहा. ओके, ज्या दिवशी याला ऑफिशियली रिकमेंडेशन वगैरे मिळेल त्या दिवशी आपण नक्की याला थोडंसं आणखीन योग्य पद्धतीने पाहण्याचा नक्की प्रयत्न करूयात. आता फक्त तुम्ही रिकमेंडेशनमध्ये किंवा ही जी आकडेवारी मी ती सांगितलेली आहे ही तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आता तुम्ही जर ह्या मॅगझिनचे नोट्स काढत असाल तर ते बेस्टच आहे पहा. मग त्या नोट्समध्ये अगदी तुम्ही हे लिहून ठेवू शकता की पंधरा पैसे फक्त आपल्याला मिळत आहेत, मग याला थोडंसं आपण काय करायला पाहिजे, जास्त वाढवणं पण गरजेचं आहे असं तुम्ही तिथे काय करू शकता, नमूद करून तुमच्या नोट्समध्ये पण नक्की लक्षात ठेवू शकता. ओके, तर I hope हा तुम्हाला पॉईंट नक्की योग्यरित्या समजला असेल. बाकी पहा याच्यामध्ये जास्त काही दुसऱ्या अन्य बातम्या वगैरे गरजेच्या नव्हत्या, त्यामुळे आपण आता इथं थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.